श्री राजे गणपती सांस्कृतिक मंडळाची महापूजा शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख प्रताप भाऊ चव्हाण, शिवसेना शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांच्या हस्ते गणरायाची आरती करून करण्यात आली. वसंत विहार येथील राजे गणपतीच्या श्रींची यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश जगताप, उत्सव अध्यक्ष सुहास लोंढे, उपाध्यक्ष दत्तात्रय सुरवसे, पूजा प्रमुख मंगेश क्षीरसागर, बाळासाहेब बेंडकाळे, खजिनदार राजेश पानकर, वैभव पाटील, सचिव तानाजी पाटील, लेझिम प्रमुख राहुल परदेशी, उमेश रुईकर, विशाल डांगे, शिवसेना महिला आघाडीच्या शहर संघटिका स्वाती रुपनर, निकिता पालकर, रचना पाटील, समिती प्रमुख स्वप्नील पुंगळे यांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. यावेळी असंख्य गणेश भक्त उपस्थित होते.
आक्रमण असू दे, त्या संदर्भात आवाज उठवून सोलापूर शहराच्या विकासासाठी झटणारे आमचे लाडके शहरप्रमुख सन्माननीय महेशजी भैया धाराशिवकर आज आमच्या शब्दाला मान देऊन गणरायाच्या आरतीसाठी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने त्यांचं दोघांचाही मनपूर्वक आभार मानतो. आणि आता छोटासा त्यांना श्रीफळ देऊन आमच्या मंडळाचे उत्सव अध्यक्ष सुहासजी लोंढे.